नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण डॉ. विजया वाड यांची अचानक ही कथा ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. मी आज माझी ड्युटी झाली की परस्पर आईकडे जाणार आहे अनंता. तिला खूप एकटं वाटतंय. मुलगा सून वेगळे राहायला लागले ना. अवश्य जा, माझी काळजी करू नकोस. आई आहे ना, ती खिचडी टाकेल रात्री. मी राहते ना मग तिच्याकडेच. शनिवार रविवार आईंना नाही झालं तर खानावळीतून आणाल डबा, जाई म्हणाली. राधाबाई आतून ऐकत होत्या, अंदाज बांधत होत्या. आजची शनिवारची रात्र, उद्याचा रविवारचा दिवस, मग रविवारी रात्री दूरध्वनीवरून संकेत, सोमवारी इथूनच ऑफिसला जाते, म्हणजे शनिवार रात्र, रविवार सकाळ रात्र, सोमवार सकाळ, इतका स्वयंपाक बोडक्यावर बसला. सासूला सांगायची पद्धत नव्हती. मोठा मुलगा न्यूझीलंडला पळून गेला होता. परशुराम आणि मिथिला यांचा आता आई या संस्थेशी संबंधच उरला नव्हता. जणू अनंत आणि जाई डबल इंजिन लागलंय घराला. कमाईच कमाई. अरे पण तुला BE पर्यंत शिकविला त्याचा तरी कर्जदार आहेस की नाही? पण असं विचारायचं नसतं बरं. सुना लगेच नाक वर करून उलट उत्तर देतात. ती कारखानीस बाईंची सून नाही का म्हणाली? त्या बागेत सांगत होत्या ना, उपकार केलेत का मुलं जन्माला घालण्याचा निर्णय घेतलात ना, त्यावेळीच नियतीशी करार होतो पालकत्वाचा. त्यांना भरण पोषण करून जगात जगायला लायक करेन म्हणून. आजकालच्या सुना म्हणजे अढीतले नासके आंबे असं त्या कारखानीस बाई म्हणतात, त्यात खरंच थोडं सुद्धा खोटं नाही. राधाबाईंना काय काय वाटलं, पण सगळ्या गोष्टी उघड नाही ना बोलता येत. दोघांच्या दोन तऱ्हा अनुभवून झाल्या. आता राहता राहिला अरुण. तो घरात फार म्हणजे फारच कमी बोले, पण जे बोले ते अत्यंत मृदू मधुर, कुणाला दुखावणे नाही, टॉन्ट मारणे नाही, साधे सरळ जगणे. अरुण अजून लग्न करीत नव्हता ह्याची राधाबाईंना काळजी वाटत होती आणि नव्हतीही. परशुराम मिथिलाची स्टोरी अनुभवून झाली. तदनंतर परदेश या शब्दाचा त्यांनी इतका धसका घेतला होता ना. परशुरामचे ऐश्वर्य बघायला न्यूझीलंडमध्ये गेले होते दोघे. मोठा बंगला, मोठी बाग, दोन मोठे मोठे कुत्रे, सगळंच मोठं. आणि तो कुत्रा धावून बाबूरावांच्या छातीवर चढला आल्या आल्या. मिथिला, तुला सांगितलं होतं ना खंडू आणि बंडूला बांधून ठेव म्हणून, किती घाबरले बाबा. अरे नुसत्या लाडाने छातीवर चढलाय, चावला का?
वा रे स्वागत. बाबूरावांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. भीतीने गाळण उडाली होती. काही बोलावे तर बोलायला तरी सुधारले तर पाहिजे ना. अरे परशु, तू बांध बरं त्या रावणांना. माझे लाडके आहेत दोघे परशुची आई. माझे वडील फॉरेस्ट ऑफिसर आहेत. यापेक्षा उंच उंच कुत्री आहेत आमच्या घरी. पण आम्ही तुमच्याकडे आलो होतो तेव्हा बांधली होती तुझ्या आईने. सगळा बंदोबस्त आधीच करायच्या त्या. अहो परशुची आई, तुम्ही आता महिनाभर मुक्काम ठोकणार दोघं, मग माझी ही लाडाची लेकरं मी महिनाभर बांधून ठेवू का? मिथिला बास. परशुच बोलला न राहवून म्हणून बरं. त्याने खंडू बंडूला साखळबंद केले स्वतः. औक्षण नाही, काहीच नाही. तो महिना त्याने एका खोलीत काढला, कारण परशु कामावर गेला रे गेला की ही टवळी खंडू बंडूला साखळमुक्त करायची. बाबूरावच काय, राधाबाईंनाही भीती वाटायची. हो मग बसा कडी कुलपात. कसा महिना काढला रामच जाणे. बागेत मैत्रिणी आपापले अनुभव सांगत होत्या. कोणालाच परदेशी करमले नव्हते. इथल्या मातीतली हाडं तिथं रुजत नव्हती. मेरा भारत महान असं इथेच जन्म काढलेल्या माणसाला वाटणार ना हो. त्यात बाबूराव अचानक हृदयक्रिया बंद पडून गेले नि मिथिलाने रुद्रावतार धारण केला. आतून बॉम्ब गोळे सुटत होते. मरायला आले परदेशात? हळू बोल, हळू मिथिला. परशूचा दबता आवाज. मेडिक्लेम नाही, काही नाही. परदेशात मरण किती महाग असतं याची कल्पना तरी आहे का? अगं काय बोलतेस, माझा बाप मेलाय. लहानपणी खांद्यावर घेऊन बाहेर जायचे, चालायला शिकवलं, शाळा कॉलेज हसत खर्च केला. बाबा! परशूला रडू फुटले. काय वेडेपणा परशू. अरे या जगात जन्माला आलेला माणूस एक दिवस जाणारच ना. बरं ते काही अकाली गेले नाहीत, जगणं संपलं म्हणून गेले परशू. पण तो रडतच राहिला. आई, बाबांजवळ बस, गीतेचा 15वा अध्याय म्हण. बाबांना चैन नाही पडायचं त्याखेरीज, रोज म्हणायचे ते. पुरुषोत्तमने सांगितल्यानुसार गीतेचा अध्याय राधाबाईने अश्रुपात न करता म्हटला. परशु, माझे तिकीट प्रीपोस्ट करायला पैसे पडले तरी चालेल, मी भारतात गेल्यावर पाठवेन तुला, पण मला जाऊ दे आता लवकरात लवकर माझ्या घरी. परतताना मिथिलाशी बोलण्याची सुद्धा त्यांना इच्छा होत नव्हती, पण तिच्या ऋणात राहणे त्यांना पसंतच नव्हते. त्यांचा नवरा हृदयक्रिया बंद पडून मेला होता आणि त्यांचा मुलगा आता फक्त मिथिलाच्या हक्काचा नवरा होता. जन्म दिला हे भांडवल आयुष्यभर पुरत नाही बरं. राधाबाईंना ते चांगलं आकळलं होतं. आपल्या हातातल्या चारही शुद्ध सोन्याच्या बांगड्या त्यांनी काढून टेबलावर ठेवल्या. याहून अधिक खर्च त्यांच्या अंत्यसंस्काराला नसेल झाला. मला नको बाई तुमची हाय.
ती बडबडली, पण त्यांनी त्या उचलल्या नाहीत. तिने मग आपल्या कपाटात टाकल्या. भारतात आल्या एकट्या. जाताना शेजारच्या सीटवर बाबूराव होते. येताना त्या एकट्या नि शेजारी बाबूरावांचा अस्थिकलश. इथे आल्यावर त्या नि अरुण नाशिकला अस्थिविसर्जन करून आले. काळ हेच उत्तम औषध आहे. हळूहळू राधाबाई सावरल्या. सगळ्यांमध्ये मिसळल्या. जीवन परत प्रवाही झाले. मैत्रिणींमध्ये त्या जीव रमवू लागल्या. बागेत फिरताना मैत्रीण म्हणाली, राधे, माझा प्रभाकर सांगत होता अरुणला त्यानं बहार थिएटरमध्ये मागल्या दिवशी बघितलं. अगं बहारला जुने पिक्चर लावतात ना, माझ्या अरुणला भारी शौक आहे बरं सरला. अगं राधे, तो एकटा नव्हता. मैतर होता का बरोबर? मैतर नाही, मैत्रीण होती. काय? राधेला दचकायला झालं. हे बघ, जे माझ्या प्रभाकरला दिसलं ते तुला मी बाई स्वच्छ मनाने सांगून टाकलं. राधे, घरी गेल्यावर या गोष्टीवरून घरात आकांड तांडव करू नको बरं. अर्थात आता हे मी काय तुला सांगते म्हणा, आपला आब आपणच राखायचा असतो हे आपणा दोघींना ठाऊक आहे. मी विचारते त्याला. बेता बेताने विचार, कलाकलाने घे. पिक्चरनी माझा प्रभाकरचा उल्लेख शक्यतो टाळच मी म्हणते. कशाला ना? बरं बाई, टाळेन. मग त्या अस्वस्थ चित्ताने घरी आल्या. आलीस? ये, मला भूक लागली, उकड करतेस? अरुणनं विचारलं मोठ्या अपेक्षेनं. लेकाचा अपेक्षाभंग कसा करायचा? करते, पिठीचा डबा काढ तेवढा वरून. त्याने तत्परतेने काम उरकलं. डोक्यावरच बसलाय म्हणजे खरंच भुकेजलाय. राधाबाईंनी उकड केली मोजून 5 मिनिटात. आई, तुझी उकड एकदम फक्कड होते, जगात तोड नाही तिला. हो का? मस्का पॉलिश? नाही ग, खरी खुरी कॉम्प्लिमेंट. प्रेमात पडलायस ना? हो, उकडीच्या. नाही रे, पोरीच्या. तुला कसं कळलं? असतात म्हटलं आमचे पण गुप्तहेर. अरे वा, प्रभ्याचं बघितलं, या सरलाच्या परशूचं बघितलं, अनुभव आहे बाबा. आई, ती आशा आहे, अरुणची आशा. पूर्ण नाव आशा मधुकर परांजपे. नाव छान वाटतंय. फोटो बघ. त्यानं मोबाईल पुढे केला. साजरी आहे रे पोर. आवडली ना? हो आवडली. भेटायला बोलव. हो आई, आजच घेऊन येतो. नाहीतर असं करू का, आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात तू रोज जातेस तिथे घेऊन येतो संध्याकाळी. चालेल, आजच ये. आणि ती आली. अतिशय व्यवस्थित वाटली. अंगभर कपडे, ओढणी. राधाबाईंना फार फार बरे वाटले. चला, कपड्यांची काटकसर हिला मान्य नाही तर. परमेश्वरा, तुझी कृपा. अरुण आवडतो तुला? हो, खूप आवडतात. अहो जाहो? नाही, ती अडखळली. तुमच्या समोर.
माझ्या मोठ्या दोन्ही सुना नवऱ्याला एजाच करतात. असं का? हो, त्यामुळे तूही अगदी बिनधास्तपणे ए जा म्हणू शकतेस माझ्यासमोर. बरं आई. तिचा आवाज घंटेसारखा मंजूळ होता. मला सांग, तुला म्हणजे तुम्हा दोघांना लग्न कशा पद्धतीनं करणं आवडेल? रजिस्टर की वैदिक? माझे वडील वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण आहेत, त्यामुळे वैदिक पद्धतीने करायला आवडेल. पण मला ना आई डामडौल नाही आवडत. साधेपणाने करूया, दोन कुटुंबातलं. वडिलांनी पूजा सांगितली की जेवण करूया एकत्र. विवाहाचे मंत्रही तेच सांगतील. मी अंध मुलींना शिकवते ना, त्या मंगलाष्टके म्हणतील. अंध मुलीही आपल्यासोबत जेवतील. त्यांना एक एक नवा ड्रेस घेऊ. किती सुंदर विचार आहेत तुझे. त्या आनंदून गेल्या सारं ऐकून. अरुण लग्न करणार हे ऐकून अनंताची बायको मात्र अस्वस्थ झाली. अंत्या, मी टिमकी मारीत असले तरी घर बाबूरावांचं आहे ना. हा अरुण बायको घेऊन आला की घरात खिच्चट गर्दी नुसती. जाई फुणफुणली. अगं मग त्यानं लग्न नाही का करायचं? इतकी काय घाई होती? कमालच करतेस जाई. तर जाई मुसमुसून रडायलाच लागली. अगं काय झालं? या घराला दोनच बेडरूम्स आहेत. अगं मग त्यात काय? अरे ती म्हातारी आपली बेडरूम सोडायची नाही. म्हणेल हा फ्लॅट माझ्या नवऱ्याचा आहे आणि माझी बोलती बंद करेल. वेडी, आई झोपेल हॉलमध्ये, नको काळजी करू, ती समजदार आहे. बोडक्याची समजदार. लग्न झाल्यास बघते घरात ठिय्या आंदोलन. एकदाच काय परदेशात दुसऱ्या लेकाकडे महिना 15 दिवस गेल्या तेवढंच. त्या दिवसांची आठवण सुद्धा नको वाटते ग. I lost my Baba, my beloved father. हो रे, पण माझे बिलवड फादर मदर या घरात येऊ शकत नाही ना. सतत तुझी आई. जेव्हा सुना बोलतात तेव्हा सासूचे कान लांब होतात नि मन आपोआप समजदार होते. राधाबाईंच्या तीन गोष्टी लक्षात आल्या. घर बाबूरावांचे आहे हा तोरा मिरवायचा नाही. हिच्या हातचं खायचंय ना, मुलगा जवळ हवा ना, 4 दिवस माहेरमध्ये राहायचं. हिचे आई वडील येऊ देत तिच्या घरी आणि नवी जोडी आली की आपण हॉलमध्ये झोपायचं. आशा घरी आली. अरुणची आशा. दोनच बेडरूम्स आहेत घरात, जाई म्हणाली. आम्ही हॉलमध्ये झोपू, त्यात काय? आशा सहजपणे बोलली. नको का बाई, मला शाप नको नव्या जोडीचा, जाई बडबडली. अगं आशा, मला मेलीला काय करायची बेडरूम, मी झोपेन हो हॉलमध्ये. राधाबाईंच्या वक्तव्यावर आशा म्हणाली, थोडे दिवसांचाच प्रश्न. मी नि अरुण लिव्ह लायसन्सची छोटी जागा बघतोय. चाळीत असली तरी I don't mind. प्रत्येकाला स्वातंत्र्य हवे वाटते. जाऊबाईंनाही ते मिळावे नि मलाही. अरे वा, जाऊबाई खुशम खुश. मग आईही 6-6 महिने दोन्ही घरात राहतील. मला कधीतरी माझ्या आई वडिलांना बोलवता येईल. जाईला धीर निघेना.
जरूर, आईंना मीही सारे सुख देईन, आशा निर्मळपणे बोलली. लाफा मारून बाहेर काढलं असतं ग जाई तुला. टेंभा मिरवत वाटणी करतेस आणि ज्याला मी जन्म दिला तो मूकनायक होऊन ऐकतो. बायकोचा बैल. अगं हे घर माझ्या माझ्या नवऱ्याचं आहे. किती वाकताडन करून झालं, पण सारं मनातल्या मनात. माणसं मनात कितीही दंगा करू शकतात ना. प्रत्यक्षात त्या मूकनायिका होत्या. अरुणला 8च दिवसात हसन अली बिल्डिंगमध्ये जागा मिळाली. बरं झालं ना लग्न साधं केलं ते. 1 लाख डिपॉझिट आणि 12,000 भाडं. खोली एकच आहे पण 300 चौरस फूट आहे. घरात मोरी आहे, संडास मात्र कॉमन, शेजारी कारखानीस. मस्त ना, जास्त मराठी लोक. आपलं घर पहिल्या मजल्यावर म्हणजे आईना जास्त त्रासच नाही. घर आशाला मिळालं पण चेहरा उजळला जाईचा. माझी हरकत नव्हती हं एकत्र राहायला, ती गोड आवाजात मानभावीपणे म्हणाली. मनात मात्र आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. सासूचं काय करूया? तिला अधीरपणे विचारावं वाटत होतं, पण तेवढ्यात आशाच म्हणाली सासूचे हात हाती घेऊन, आई तुम्ही हव्यात हं मला घर लावून द्यायला, याल ना? घर छोटं असलं तरी. आवाजात आपुलकी, जिव्हाळा, गोडवा. राधाबाईंना वाटलं पोटी लेकीला जन्म दिला नाही, तीच जशी काही अवतरली सुनेच्या रूपात. त्यांना भरून आलं, डोळ्यात पाणी आलं. नवी सून त्यांचे डोळे पुसत म्हणाली, बाबांची आठवण आली ना? त्यांचा फोटो आपल्या देवघरात ठेवू, म्हणजे आपोआप रोज पूजा होईल. हे फारच फिल्मी वाटतं, सलमान खान बागवान सिनेमात करीत असं. जाऊबाई बोलल्याच. मी फिल्मी नाही, मनी आलं ते म्हटलं. आणि स्थलांतर झालं. राधाबाई धाकट्या सुनेबरोबर नि अरुण सोबत गेल्या. मोठीनं आनंदानं गिरक्या घेतल्या. अनंता मात्र भावविवश झाला होता. आईचा वियोग त्याला विद्ध करीत होता. आता वेळ न दवडता माझ्या आईबाबांना बोलावू. तुला सांगते, तुझी आई न करमून परत आली तर माझी संधी जाईल. चाळीत नाही बाई करमत. आपलं घर ते आपलं घर असं म्हणत येते की नाही बघ परत. अंत्या, तुझ्या आईला मी का आज ओळखते? बरं ग बाई, कर आनंदोत्सव साजरा. तुला हवं तसं झालंय ना. अनंता मनातल्या मनात बोलला. लग्न झाल्यावर घरात असताना नवरे नाही तरी मनातल्या मनातच खूप बडबडतात. आशाचं घर अगदी राधाबाईंच्या मनाप्रमाणे लागलं. Sofa cum bed, kitchen cabinet, देवघराचा कोपरा अन वॉलपेपर, सर्व पसंती राधाची. घर लागल्यावर त्या म्हणाल्या, राजमहालच वाटतो ग आशा. सगळी तुमची करामत, आशा मनापासून म्हणाली. जेवणं बाहेरच झाली. खूप दमायला झालं होतं तिघांना. तिघं गुरुप्रसादमध्ये शुद्ध शाकाहारी जेवले. राधाबाईंच्या आवडत्या सीताफळ आईस्क्रीमने श्रमपरिहार पुरता झाला. किती वर्षांनी त्या अशा कुटुंबासमवेत हॉटेलात आल्या होत्या. खूप तरारलं होतं मन तन. पुन्हा नव्याने जगावंसं वाटू लागलं होतं.
दिवस सरला. संध्येचे दूत रात्रीचा सांगावा घेऊन आले. सुनेनं मुगाची खिचडीनी काकडीची कोशिंबीर केली. जेवणं झाली. सुखात मजेत गप्पात. आता ग, त्यांना एकदम कानकोंड झालं. आता झोपायचं, सून मजेत म्हणाली. अगं पण मी नि तुम्ही या एकाच खोलीत? 2 बेडरूम्स करूया ना, सोपी युक्ती, एकदम सोपी. कसं ग? त्या गोंधळात पडल्या. बघा जमाडी जम्मत, ती तरुण मुलगी पिशवीतून दोरी काढत म्हणाली. हे हुक या घरात मी आधी पक्के केले होते, ती म्हणाली. तिनं सहजतेनं त्या दोरी अडकवली नि 2 साड्या त्यावर पडद्यासारख्या कुशलतेने पसरल्या. एका बाजूला सोफा कम बेड, दुसऱ्या बाजूला छान मोठी गादी अंथरली. पडद्याने 2 बेडरूम्स आपोआप तयार. आई, तुम्ही खुश ना? खूप खुश. तुमच्यासाठी सोफा कम बेड, ती म्हणाली. त्या सुखाने झोपल्या. नवे जोडपे त्या मानाने लवकर उठले. लवकरशी उठलीस ग? ऑफिस नाही का? सुट्टी संपली. विसरलेच ग. मी नाश्ता काय मागवलाय माहितीये? बाहेरून? अहो, शेजारच्या कारखानीस काकू 3 प्रकारचा नाश्ता रोज विकतात, घरगुती नाश्ता. मग आपल्यालाही लावून टाकला. आज मी इडली चटणीने कॉफी सांगितली आहे तिघांना. काय सांगतेस? त्या खूपच आनंदल्या. आयती न्याहारी झाली. जेवणही आठवडाभर घेऊया आई त्याच घरातून, सगळा शिनोटा पळून जाईल. ती तरुण मुलगी सासूचा किती विचार करीत होती. ऑफिसला जाताना देवघरात ठेवलेल्या बाबूरावांच्या फोटोला तिने आणि अरुणने मनोभावे नमस्कार केला, फुले वाहिली. राधाबाईंचे नेत्र सजल झाले. तिच्या लक्षात आले. तिने त्यांना मिठीत घेतले अतिशय प्रेमाने. स्पर्श खूप काही सांगतो ना. आई, हे तुमचे घर आहे, आम्ही तुमच्या घरात राहतोय. खरंच तिघं मस्त आनंदात राहू, कोणावर कसला दबाव नाही. आई, मला आणि अरुणला तुमचा आधार हवाय. मी तुम्हाला कधीही एकटं करणार नाही. ते शब्द राधाबाईंना अमृतधारांसारखे वाटले. किती तरुण सुना अशा असतील? राधाबाईंना वाटले, आपल्याही मनात तोच प्रश्न उमटतोय ना अचानक. ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली डॉ. विजया वाड यांची अचानक ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. ज्यावेळी मी अशा वेगवेगळ्या लेखकांच्या किंवा लेखिकांच्या एक एक कथा वाचत असते त्यावेळेला सुद्धा त्या कथा जर छोट्या असल्या तर त्यावेळेला सुद्धा वॉच टाइम खूप कमी जातो. पण आता त्यावेळेला माझा इलाज नसतो, कारण कसं होतं की त्या लेखिकेंनी किंवा लेखकांनी जेवढी कथा लिहिलेली आहे तेवढीच ती वाचली जाते. परंतु याआधी मी दोन दोन कथा एकत्र वाचल्या, याचं कारण त्या एकाच लेखकांनी लिहिलेल्या होत्या, त्यामुळे मला दोन कथा एकत्र वाचणं शक्य झालं. आता ज्या वेळेला कथा छोटी असते त्यावेळेला दुसऱ्या लेखिकाची कथा तिथं जोडणं तरी शक्य नसतं, म्हणून या कथांचा वॉच टाइम कमी झाला तरी मी या जशा आहेत, जेवढ्या आहेत तेवढ्याच वाचू शकते. एवढंच तुमच्यापाशी बोलायचं होतं. आणि एक जाता जाता कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.